तुमचा नंबर वाढतोय, मोबाईल सुटवत नाही? काळजी करू नका. आज मी घेऊन आले आहे पाच उपाय, जे रोज केल्याने तुमचा नंबर वाढणे लगेच थांबेल. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. तुम्हाला अजून डोळ्यांच्या आरोग्याबद्दल कुठली माहिती हवी आहे? कमेंट करून सांगा. Twenty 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 rule. प्रत्येक वीस मिनिटांनी वीस फूट अंतरावर असलेल्या वस्तूकडे वीस सेकंद बघा. डोळ्यांचा ताण कमी होईल. स्क्रीन डिस्टन्स योग्य ठेवा. मोबाईल डोळ्यांपासून दीड फूट अंतरावर ठेवा. स्क्रीन डोळ्यांच्या थोडी खाली असावी. तुम्ही मोबाईल कधी जास्त वापरता, रात्री की दिवसा? कमेंटमध्ये सांगा. ब्ल्यू लाईट फिल्टर ऑन करा. नाईट मोड किंवा ब्ल्यू लाईट प्रोटेक्शन जरूर वापरा. यामुळे दोन वर्षात नंबर वाढण्याचा वेग कमी. ब्लिंक काउंट वाढवा. स्क्रीन बघताना आपण पापणी कमी हलवतो. यामुळे कोरडेपणा, रेडनेस वाढतो. म्हणून जाणून बुजून पाच पाच वेळा जास्त हलवा. तुमच्या चष्म्याचा नंबर किती आहे? शून्य ते पाचपैकी कमेंटमध्ये सांगा. I exercise. हात गरम करून डोळ्यांवर ठेवा. डोळ्यांचा focus change करण्याचे व्यायाम करा एक मिनिटाचे. आजपासून या पाच सवयी चालू करा आणि फरक बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.